रेवाला आज स्वतःचाच तिरस्कार वाटत होता. कालपर्यंत तिला तिच्या रूपाचा खूप गर्व होता आणि आता तिला स्वतःचीच किळस वाटत होती. तिचे डोळे पाण्याने डबडबले. काय झालं हे देवा, काय झालं हे, असं म्हणत मोठ्याने रडू लागली. मीच, हो मीच जबाबदार आहे या परिस्थितीला, असं म्हणत ती टाहो फोडत होती. तिला आठवला तो काळ. लहानपणापासून ती अगदी सुखात लाडात वाढलेली. जीवापाड प्रेम करणारे आई बाबा आपली किती काळजी घ्यायचे, किती जपायचे. एखादी गोष्ट तोंड उघडून मागायचा अवकाश, किती वस्तू आपल्या समोर हजर असायची. बंगला, नोकर चाकर, किती ऐशारामाचं जीवन होतं. रेवा स्फुंदून स्फुंदून रडत होती. डबडबलेले डोळे मिटून ती भूतकाळाच्या कुशीत शिरली. आई बाबांची एकुलती एक, त्यामुळे खूपच लाडकी. तिचा प्रत्येक हट्ट पुरविला जात असे. ती खूप हट्टी आणि चंचल होती. शाळेला जाऊ लागली तेव्हा तिला शाळेत सोडण्यासाठी आणि आणण्यासाठी कार असे. या सगळ्याची सवय असलेल्या रेवाला याचं काही विशेष वाटत नसे. हळूहळू रेवा मोठी होत होती, तशी गर्विष्ठ आणि जिद्दी होत गेली. रेवाला अभ्यासाची तशी विशेष आवड नव्हती. शाळेतही मस्ती करायची. हळूहळू दिवस सरत होते. आता रेवा कॉलेजमध्ये जाऊ लागली तशी खूप सुंदर आणि आकर्षक दिसत होती. तिचं सगळंच खूप पॉश असायचं. महागडी गाडी, महागडे कपडे, महागडे वस्तू या सर्व तिच्या दिमतीला हजर असत. कॉलेजमध्ये नेहमी मुलांमुलींसोबत मौज मस्ती आणि पार्टी चालू असायची. कितीतरी वेळा कॉलेजच्या प्रोफेसरांनी तिच्या आईवडिलांकडे तक्रार केली. त्यांनीही रेवाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. रेवाच्या आईला तर तिची खूपच काळजी वाटत होती. तिने रेवाच्या बाबांना सांगितले, अहो आता रेवा मोठी झाली आहे, आपल्याला तिच्या लग्नाचा विचार करायला हवा. तेव्हा त्यांनाही ते पटलं, पण थोडा विचार करून ते म्हणाले की आपली रेवा शिकून मोठी व्हावी, तिच्या पायावर उभी राहावी अशी आपली खूप इच्छा होती. पण काय करणार, तिला शिकायची आवड नाही का? आणि ते कुठेतरी शून्यात हरवले. अहो काय झालं? तुम्ही नका काळजी करू, आपण बोलूयात तिच्याशी. एक दिवस असंच कॉलेजमध्ये एक फंक्शन होतं. सगळीकडे डान्स, गाण्यांचा आणि पार्टीचा धुमाकूळ चालला होता. रेवाच्या शॉर्ट कपड्यामुळे ती खूपच सेक्सी आणि बोल्ड दिसत होती.
कुणाचीही नजर सहज खिळून जाण्या इतकी ती मनमोहक दिसत होती. यार काय दिसते, आ हा हा, वाह खल्लास, पाहतच राहावंसं वाटतं. आणि मुलांच्या कमेंट्स आणि शिट्ट्या चालू झाल्या. सो ब्युटिफुल, कोण आहे ती? सनीने विस्कीचा घोट घेत घेत विचारलं. त्याची नजर तिच्यावरच खिळली होती. अरे ती आपल्या कॉलेजची ब्युटी क्वीन आहे. सनीने 2-4 घोट रिचवले आणि पुन्हा तो तिच्याकडे पाहत राहिला. सनी यार बास कर आता, किती पाहशील, असे म्हणून सनीच्या मित्रांनी एकमेकांना टाळ्या मारल्या. अरे यार चला जरा जवळ जाऊन पाहूयात, भेटूयात, बोलूयात. आफ्टर ऑल आपण आहोत तर एकाच कॉलेजमधले. सनी आणि त्याचे मित्र रेवाच्या ग्रुपमध्ये सामील झाले. सनी एकदम रेवाच्या जवळ गेला. त्याने स्टाईलमध्ये तिला आपली ओळख दिली. काही वेळातच ते दोघे क्लोज झाले. सनीने तिला ड्रिंक ऑफर केली. दोघेही ड्रिंक्स घेऊ लागले. सनीची नजर रेवाच्या अंगावर फिरत होती, पण रेवा मात्र बिनधास्त होती. तिला हे सगळं कॉमन वाटत होतं. त्या दिवसापासून ते दोघेही क्लोज मित्र झाले. रेवालाही तो आवडू लागला होता. सनी हँडसम होता आणि स्मार्टही, पण त्याचं मन मात्र खूप कलुषित होतं. त्याच्यासाठी रेवा ही फक्त टाइमपास होती. त्याला रेवाविषयी प्रेम वाटत नव्हतं, तर फक्त वासना होती. एक दिवस तर टूरचं निमित्त करून तो तिला एका अनोळखी ठिकाणी घेऊन गेला. ते ठिकाण त्यांच्या शहरापासून खूपच लांब होतं. रेवाला घेऊन तो एका आलिशान हॉटेलात उतरला होता. त्यांनी एक रूम घेतली. मग ते रूममध्ये गेले. सनीने दार लॉक केलं आणि बेडवर आडवा झाला. रेवाला त्याने आपल्या जवळ ओढली. दोघांनाही प्रणय नशा चढली होती. बराच वेळ दोघं एकमेकांना उपभोगत होते. सलग 2 दिवस सनीने रेवाच्या शरीराला मनसोक्त उपभोगलं. 3 दिवसानंतर ते त्यांच्या घरी परतले. रेवाच्या आईवडिलांना याची जराही कल्पना नव्हती. मैत्रिणींबरोबर टूरला जात असल्याचं तिनं सांगितलं होतं आणि त्यांनीही फार चौकशी केली नव्हती. रेवाचं रोजचं कॉलेज रुटीन चालू होतं. सनी मात्र आता रेवाला टाळत होता. रेवाला हे जाणवलं तेव्हा ती अनेकदा सनीशी याविषयी बोलू पाहायची, पण सनी तिला उडवा उडवीची उत्तरं द्यायचा. असेच 2 महिने निघून गेले. इकडे रेवाला पिरियड्स आले नव्हते, तर विकनेसही वाटत होता. पण तिने एका डॉक्टरकडे जाऊन चेकअप करून घेतला.
तिला खूपच शॉक बसला जेव्हा तिला कळालं की ती प्रेग्नंट आहे. रेवाने डॉक्टरांना गर्भपाताविषयी विचारले. डॉक्टरांनी सांगितले, हे बघ रेवा, तुझे सगळे टेस्ट आम्ही चेक करू. जर काही धोका नसेल तर आम्ही गर्भपात करू शकतो. खरं तर हा एक अपराध आहे. यासाठी तुला तुझ्या आईवडिलांना घेऊन यावं लागेल. त्यांची संमती आवश्यक आहे. रेवा प्रचंड घाबरली, खूप अपसेट झाली. दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेल्यावर तिने सनीला भेटून सगळं सांगायचं ठरवलं. रेवाने सनीला कॉल केला, पण त्याने उचललं नाही. खूपदा ट्राय करूनही त्याने कॉल रिसीव्ह केला नाही. मग ती रागाने कॅन्टीनमध्ये गेली. सनी 4-5 मुलींबरोबर गप्पा मारत होता, हसत खिदळत होता. हे दृश्य पाहून तर रेवाच्या तळपायाची आग जणू मस्तकाला चढली. ती थेट सनीपाशी गेली. हे काय चाललंय आणि तू फोन का उचलत नव्हतास? अरे यार, you know I am very busy with my friends. त्याचं बोलणं मध्येच तोडत रेवा म्हणाली, Sunny, I am very serious, so don't joke. आताच्या आत्ता चल माझ्याबरोबर, माझं तुझ्याकडे काम आहे. सनीने त्या मुलींना डोळा मारला, म्हणाला, okay girls, I just come, you enjoy. Reva तर रागाने फणफणत होती, पण स्वतःवर कसेबसे कंट्रोल करत होती. हां बोल रेवा, एवढं काय बोलायचं होतं तुला माझ्याशी? सगळा मूड घालवलास. बोल आता पटकन. इथं नको, आपण जरा बाहेर जाऊयात. मला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. दोघेही जवळच्याच एका कॅफेमध्ये गेले. सनी रेवाकडे नीट पाहतही नव्हता. तो फक्त तिच्या आग्रहाखातर आला होता. Sunny, I am pregnant. सनीने हे ऐकलं आणि तो फणकाऱ्यात म्हणाला, सो what, मग मी काय करू? हा तुझा प्रश्न आहे, तू मला का सांगत आहेस? सनीच्या या प्रतिक्रियेवर रेवाच्या पायाखालची जणू जमीनच सरकली. अरे असं का बोलतोयस? हे सगळं तुझ्यामुळे झालंय आणि तू असा का रिॲक्ट करत होतास? माझ्या जीवनाचा प्रश्न आहे हा. सनी, तूच तर म्हणाला होतास कुठल्याही परिस्थितीत मी नेहमी तुझ्या बरोबर असेन, तुला कधीही एकटं सोडणार नाही. तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? आपण किती टाइम स्पेंड केलं एकमेकांबरोबर. तूच म्हणाला होतास ना की तुला माझ्याबरोबर आयुष्य जगायला आवडेल. मग सनी, मी काय समजू तुझ्या बोलण्याला? सनी शांत होता, जणू त्याला काही देणं घेणंच नव्हतं. सनी बोल ना, मी तुला काहीतरी विचारत आहे.
हे बघ रेवा, तू आता जास्त आडेवेडे घेऊ नकोस. तुला सांगतो, ते केवळ एक टाइमपासच होतं. तुला पाहिजे होतं आणि मलाही तेव्हा. आता झालेल्या गोष्टीचा तू इश्यू करू नकोस. We just friends. मला कोणत्याही नात्यात राहणं आवडत नाही आणि माझ्या मते तुला देखील. तू एबॉर्शन करून घे, प्रॉब्लेम सॉल्व आणि पुन्हा पहिल्यासारखं लाईफ एन्जॉय कर. अरे काय म्हणतो आहेस तू हे? रेवा मोठ्याने किंचाळलीच. माझ्या जीवनमरणाचा प्रश्न आहे आणि तुला काहीच वाटत नाही का? Shut up, just shut up. Listen Reva, I am not interest you now. तुझी माझी मैत्री देखील खल्लास. तुझ्या परिस्थितीला तू जबाबदार आहेस, मी नाही. मी तुझ्यावर बळजबरी केली नव्हती किंवा तूही नाबालिक नव्हतीस. आपल्यामध्ये जे काही झालं ते फक्त एन्जॉय म्हणून, आणि तेही तुझ्या मर्जीने. मला तर वाटतं की अनेक जणांसोबत तू एन्जॉय केलं असशील. सनी, हे काय बोलतो आहेस? आणखी एक शब्दही बोललास तर जीभ काढून हातात देईन. इथून पुढे मला कॉन्टॅक्ट करायचं नाही. सनी एवढं बोलून निघूनही गेला. रेवा मात्र किती वेळ तशीच बसून राहिली. अनेक प्रश्न तिच्या डोक्यात पिंगा घालत होते. आता आईबाबांना काय सांगायचं हा मोठा प्रश्न होता. त्या विचारातच ती घरी गेली. आईबाबा वाटच पाहत होते. दोघेही खूपच चिंताग्रस्त दिसत होते. रेवाला त्यांना सगळं सांगायचं होतं. हे सगळं ऐकून बिचारे दोघेही पार कोलमडून गेले. रेवाप्रमाणे त्यांना देखील प्रश्न पडला, आता पुढे काय होणार आपल्या मुलीचं? आईवडिलांनी तिला दवाखान्यात नेऊन तिचं ॲबॉर्शन करून घेतलं. आता रेवा मेंटली अँड फिजिकली दोन्हीरित्या खूप वीक झाली होती. आईने तर धसकाच घेतला होता. त्यातही आई सारखी आजारी पडू लागली. दवाखाने, गोळ्या, औषधे, नाना उपचार सुरू झाले, पण कशाचाच गुण येईना. खूप दवाखाने, औषधं, गोळ्या सगळं होऊनही काही उपयोग झाला नाही. आईचा आजार वाढतच गेला. एक दिवस तर आईने अंथरूणच धरलं. आता आपण फार काळ जगणार नाही असं तिला वाटायला लागलं. आईने रेवाला जवळ बोलावलं व तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. हात थरथरत होते, डोळे अश्रूंनी भरले होते. रेवा बेटा, आता माझे दिवस भरले तसं वाटू लागलंय. असं बोलू नकोस ना आई, किती वेळा सांगितलं तुला. थांब, मी तुला औषध देते. थांब रेवा, बस इथे, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. रेवा बाळा, माझ्यानंतर तू स्वतःची काळजी घेशील ना? मला तुला सुखात पाहायचं आहे. बोलता बोलता आईचा श्वास फुलू लागला. ती धापा टाकू लागली. रेवा घाबरली. बाबा, बाबा, आईला बघा ना काय होतंय.
आई, आई, काय होतंय? बाबा धावतच आले आणि डॉक्टरांनाही घेऊन आले. पण तोपर्यंत आई शांत झाली होती कायमची. आईच्या जाण्यामुळे रेवाला खूप मोठा धक्का बसला. बाबांनी तिला कसंबसं सावरलं. आईच्या जाण्याला आता 6 महिने होऊन गेले होते. बाबांना एकीकडे रेवाचं टेन्शन तर होतंच, दुसरीकडे ऑफिसच्या कामांकडे दुर्लक्ष झाल्यामुळे कंपनीला बराच लॉसही झाला. त्यामुळे आता लक्ष देणं गरजेचं होतं. बाबा आता कंपनीच्या कामात व्यस्त राहू लागले, पण तरीही त्यांना दिवसरात्र रेवाची चिंता लागून राहायची. रेवाला बाबांनी कंपनी जॉईन करण्याविषयी विचारले, पण तिने नकार दिला. ती सतत घरातच बसून असायची. आता कुठे तिला जाणीव झालेली होती आई वडिलांच्या असीम निरपेक्ष प्रेमाची. पण आता ती आईविना पोरकी झाली होती. रेवाला आईची खूप आठवण यायची. एक दिवस तिने घरातच खूप ड्रिंक घेतली आणि आईचा फोटो घेऊन खूप रडू लागली. आई, तू का सोडून गेलीस मला? मी खूप दुःख दिलं ना गं तुला? आई, माझ्यामुळे झालं हे सगळं. हो, माझ्यामुळेच. रेवाचे डोळे रडून रडून सुजले होते. तसेच फोटो घेऊन ती झोपी गेली होती. बाबा आले आणि त्यांनी रेवाला उठवलं. रेवा बाबांना बिलगून रडू लागली. बाबांचेही डोळे पाणावले होते. हे बघ रेवा, जे झालं ते झालं. आता पुढचा विचार कर. बाळा, तुझ्यासमोर तुझं आयुष्य पडलंय. अशी हिंमत हरू नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी. तुला जगायचं आहे बाळा, स्वतःसाठी जग. बाबांनी रेवाला खूप खूप समजावलं. त्यांचं बोलणं समजावणं रेवाला बळ देऊन गेलं. हळूहळू रेवा डिप्रेशनमधून बाहेर आली. तिने परत कॉलेज जॉईन केलं. खूप अभ्यास केला व मेडिटेशन, योगा आणि सोशल वर्क यात स्वतःला मेंटेन केलं. बघता बघता 4 वर्षे उलटली. 4 वर्षानंतर रेवा बाबांच्या ऑफिसमध्ये मॅनेजिंग डायरेक्टर झाली होती. आज तिने स्वतःच्या मेहनतीने बाबांच्या कंपनीला कुठल्या कुठे पोचवलं होतं. आज त्यांची कंपनी टॉप पोझिशनवर होती. बाबांच्या आग्रहाखातर त्यांच्याच पसंतीच्या मुलाशी रेवाचं लग्न झालं. आज तिला एक चांगला जोडीदार मिळाला होता. रेवाने आपला सगळा भूतकाळ त्याला सांगितले होते. तरीही त्याने मनापासून लग्नाचं प्रपोजल केलं होतं. आता तो प्रत्येक सुखदुःखात तिच्या सोबत आहे. तो तिला खूप केअर करतो. सक्सेस वुमन म्हणून रेवाची आज स्वतःची ओळख असली तरीही तिला त्याचा अहंकार नाही.